ही आवडते मज मनापासुनी शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. माझी आवडती मराठी शाळा. सुप्रभात मंडळी, आज आम्ही प्रचंड खुश आहोत, कारण आजपासून सुरू होत आहे आमची शाळा. तर आम्ही आहोत लहान शिशूमध्ये, पण हौस किती भारी शाळेत जाण्याची. शाळेची एकदम आतुरतेने वाट बघत होतो. तर आज पहिला दिवस असल्यामुळे वर्ग वगैरे बघण्यासाठी आणि होम हवन या कार्यक्रमासाठी बाईंनी सर्व पालकांना बोलवलेले होते. सकाळी 9 वाजता सर्व पालक एकत्र जमल्यानंतर शाळेच्या एका मोठ्याशा प्रशस्त अशा हॉलमध्ये होणार होते होम हवन आणि सर्व मुलांसाठी खाऊ वाटप. सर्व मुले रांगेत पालकांसोबत जात होती आणि पुढे अतिशय सुंदर अशी रांगोळी काढलेली होती हॉलच्या दरवाजातच. आणि सर्व बालगोपाळांचे स्वागत त्यांचे तोंड गोड करून, म्हणजेच खडीसाखर देऊन आणि त्यांना अष्टगंध लावून असे केले जात होते. या दरवाजाला अत्यंत सुंदर पद्धतीने सजवले सुद्धा गेलेले होते. लहान मुलांना आवडतात म्हणून रंगीबेरंगी फुगेसुद्धा लावलेले होते आणि त्यानंतर अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वागत करण्यात आले सर्व बालगोपाळांचे. शिशुवाटिकेच्या मुख्याध्यापिका सौ नंदिनी मोरेबाई यांनी मला शूटिंग करण्यासाठी आधीच सांगितलेले होते, कारण बऱ्याच दिवसापासून त्यांना माहीत आहे मी व्हिडिओ शूट करते आणि सर्व चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्याच लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्यातलाच माझा मनाचा आवडता हा एक उपक्रम, ती म्हणजे आपली मराठी शाळा. आपल्यापैकी आपण बऱ्याच लोकांनी या मराठी शाळेतून किंवा आपापल्या मातृभाषेतूनच शिक्षण घेतले आणि आपण आज यशस्वीरित्या सर्व ठिकाणी अभिमानाने वावरतो आहे. याच आपल्या माय मराठीचा, मराठी भाषेचा वारसा आपण आपल्या सर्व बालगोपाळांना द्यावा, हाच हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू आहे. आता थोड्या वेळातच कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. चला तर मग मी किती जास्त गप्पा मारत बसू, तुम्हीच पाहून घ्या ना किती सुंदर अशी कार्यक्रमाची मांडणी केलेली आहे बाईंनी. या हॉलचं विशेष आकर्षण म्हणजे इथे लावलेले झुंबर असे मला वाटते, कारण अत्यंत सुंदर असं रंगीबेरंगी लाईटचे असे झुंबर इथे होते. कार्यक्रमाची सुरुवात अर्थातच सरस्वती देवीच्या पूजनाने होणार होती.
हात जोडा. अरे वा, छान छान छान.
दीपज्योति जनार्दन दीपो हरतु मे
तिथे जाते हा व्हिडिओ काढायला.
दीपज्योति नमोस्तुते. शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदा देशभूतिनाशाय आत्मज्योति नमोस्तुते. आत्मज्योति प्रदीपाय ब्रह्मज्योति नमोस्तुते. ब्रह्मज्योति प्रदीपाय गुरुज्योति नमोस्तुते. गुरुज्योति नमोस्तुते.
हात जोडा.
सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा शूरा ब्रह्मविचार वीणा पुस्तकधारी अभयदा जाड्यान्धकारापहा हस्ते स्फाटिकमालिका विदधती पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदा. हे हंसवाहिनी ज्ञानदायिनी अम्ब विमलमति दे, अम्ब विमलमति दे. हे हंसवाहिनी ज्ञानदायिनी अम्ब विमलमति दे, अम्ब विमलमति दे. जगसिरमोरवनाळे वपन दे, अम्ब विमलमति दे. सावसशीतल दयने करदे, जीवन त्याग तपोमय वरदे, संयम सत्य सेवका वरदे, स्वाभिमान वरदे. हे हंसवाहिनी ज्ञानदायिनी अम्ब विमलमति दे, अम्ब विमलमति दे. लवकुश ध्रुव प्रल्हाद गणेन मानवता दास हरेन सीता सावित्री दुर्गा वरदे. हे हंसवाहिनी ज्ञानदायिनी अम्ब विमलमति दे, अम्ब विमलमति दे.
सानवी, कर ना. तिकडे बघ, डोळे उघडायचे नाही.
हळूच, डोळे नाही उघडायचे.
वन्दे भारतमातरम्. ॐ शान्ति, ॐ शान्ति, अन्तरिक्षं शान्ति, पृथिवी शान्ति, आपः शान्ति, औषधयः शान्ति, वनस्पतयः शान्ति, विश्वे देवा शान्ति, ब्रह्म शान्ति, सर्वं शान्ति, शान्तिरेव शान्ति, सा शान्तिरेधि. ॐ शांती शांती शांती. हात सोडा. एक, दोन, तीन.
या शाळेत घालून खूप चांगला विचार केलेला आहे. मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, त्यामुळे मातृभाषेतनं शिक्षण दिले पाहिजे हे तुम्ही विचार केल्याचा खूप चांगला विचार आहे. त्यामुळे आज आपल्या मुलांच्या शाळेचा पहिला दिवस आहे. आपण सर्व मोठ्या थोर मंडळींनी त्यांना शुभ आशीर्वाद देऊ, त्यांच्या नवीन आयुष्याच्या वाटचालीला सुरुवात करून देऊ. तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे, आमचं सहकार्य तुम्हाला, असं मिळून आपण शाळेतरी मोठी नाव लौकिक करूया. आपण या प्राथमिक वर्गातल्या एक एक पालकांना, पाहुणे नेहमीच येतात, सत्कार करतात, बसतात. आम्ही तुम्हाला प्राधान्य देऊन आज आपण इथून सुरुवात केलेली आहे. आपलं नाव सांगा.
हेमा कांचन वैभव फडके. विद्यावती.
स्वाती वासुदेव.
या सर्व नवीन पालकांचे तुमचे आमच्या शाळेमध्ये स्वागत आहे. आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. सुशीलाताई आणि पूजाताईंनी होम हवनाला सुरुवात करून शाळेमध्ये चांगलं वातावरण निर्माण केलं.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
थांब थांब, आता लगेच.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. हां. पहिले त्यांच्याकडे तूप होतं ना त्यांना.
नवीन ॲडमिशन घेतलेल्या पालकांचे इथे श्रीफळ आणि गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर इथे सर्व लहान मुलांना आणि पालकांना गोड खाऊ वाटप करण्यात आले. त्यानंतर या कार्यक्रमाची एका श्लोकाने अत्यंत सुंदर पद्धतीने सांगता करण्यात आली. त्यानंतर बाईंनी आम्हाला खेळणीचा रूम दाखवला. तर त्याच्यामध्ये अशी छोटी छोटी वेगवेगळ्या पद्धतीची अभ्यासपूर्वक अशी खेळणी ठेवण्यात आली होती. तर रेवा लगेचच तिकडे खेळायला बसली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला, मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.